Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्री स्वामी समर्थ प्रगट दिन उत्सवात भाविकांची अलोट गर्दी. श्री स्वामी समर्थ मठ, पुण्यनगरी palsdari येथे आज सकाळपासूनच पहाटेपासून सुरू झालेल्या स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या उत्सवात भाविकांची भरभराटी दिसत आहे. पहाटेपासून मठाभोवती भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. दिवसभरात संध्याकाळपर्यंत लाखो भाविकांनी या पवित्र स्थळावर हजेरी लावली आहे. पहाटेपासून भाविकांनी मठाभोवती गर्दी निर्माण केली असून संध्याकाळपर्यंत उत्सवाचा उत्साह कायम आहे. दुपारी आणि रात्री महाआरतीनंतर भाविकांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आलेला असून मोठ्या प्रमाणावर भक्तांनी त्याचा लाभ घेतला आहे. रायगडमधील karjat तालुक्यातील या मठात मुंबईहून येणाऱ्या स्वामी भक्तांची विशेष गर्दी दिसते आहे. या ठिकाणी भाविकांचं आगमन सतत होत असल्यामुळे दर शनिवारी आणि रविवारी दुपारी 12 वाजता महाआरतीनंतर महाप्रसादाची सोहळा पार पडतो. श्री स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट स्वामी म्हणूनही ओळखले जाते, ते श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. उपलब्ध माहितीनुसार 1856 1878 या कालावधीत अक्कलकोट येथील दत्त संप्रदायातील एक थोर संत म्हणून स्वामी समर्थ महाराजांचे जीवन घडले. स्वामींनी मुंबई मार्गे अक्कलकोटकडे जाताना karjat खोपोली मार्गातील palsdari येथे 22 दिवस वास्तव्य केलं असल्याचं मानलं जाते. 1992 साली स्वर्गीय दादा दरेकर यांनी या palsdari मठाची स्थापना केली आणि या बांधकाम देखील 22 दिवसात पूर्ण झाले. दर गुरुवारी दुपारी 12 वाजता आणि रात्री 8 वाजता महाआरतीनंतर महाप्रसाद राखण्यात येतो, तर शनिवार आणि रविवारी दुपारी महाआरतीनंतर महाप्रसादाचा सोहळा पार पडतो. आणि हा उत्सव फक्त एक दिवशीचा कार्यक्रम नसून भक्तांसाठी श्री स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती घेण्याचा आणि त्यांचे आदर्श आणि उपदेश आत्मसात करण्याचा एक अमूल्य प्रसंग आहे. महाराष्ट्र माझाकरिता jagdish dagade, raigad, karjat.
नमस्कार, जय श्रीराम, श्री स्वामी. मी palsdari ग्रामस्थ वसंत महाडिक. इथे अहोरात्र आपले इथे कार्यक्रम चालू असतात. आज प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. सकाळी 5 वाजल्यापासून इथे भाविक लाईनला उभे आहेत. रात्री 2-2:30 वाजता लोक आलेली आहेत लाईनला दर्शनासाठी आणि 5 वाजल्यापासून लाईन चालू झालेली आहे. सकाळी पहाटे 2 वाजता रात्री नामजपासून सुरुवात, कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आणि आपण बघताय आज इथे लाखो लोक येत आहेत. लाखाच्या पुढेच आज भाविक आलेले आहेत. ते परिसर मागचा बघताय तुम्ही आपणच की किती गजबजून गेलेला आहे. स्वामी समर्थांचं कसं आहे, मी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या भक्तीप्रमाणे आज येतील त्या लोकांना महाप्रसाद, लाख 2 लाख लोक जे येतील त्या लोकांना महाप्रसादाचं अन्नदान चालू आहे. रात्री 2 वाजता सुरुवात झाल्यानंतर सकाळी नामजप वगैरे, त्याच्यानंतर दुपारी भजन, महाआरती, महाप्रसाद, तर संध्याकाळी दुपारी सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजता ढोल ताशे हत्ती यांच्या गजरामध्ये स्वामींचा रथयात्रा निघत असते इथे. ती 7 वाजेपर्यंत, रात्री 8 वाजता परत महाआरती होते, परत रात्री महाप्रसाद होत असतो.
प्रगट दिनाचं काय विशेष महत्व आहे?
प्रगट दिनाची असे आहे की आमचे दादा महाराज यांनी यांच्या स्वप्नामध्ये येऊन दादांनी सांगितलं की मला इथे या palsdariमध्ये मी इथे 21 दिवस वास्तव केलेला आहे मुंबईला जाताना, तर मला ह्या इथेच माझं स्थापना करावी. श्री स्वामी समर्थांचं मठ त्याच जागेत चालू झालेला आहे. अशी एक आख्यायिका आहे आणि स्वामी येणाऱ्या भाविकाला स्वामी नक्कीच पावत असतात प्रत्येकाला. असं आम्ही palsdari ग्रामस्थांची सुद्धा याच्यामुळे खूप भरभराटी होत आहे आणि अशीच भरभराटी होत राहो ही स्वामी चरणी प्रार्थना. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.